हाय रोका, आता जेवायचं आहे. आज गुरुवार आहे तर रोका मेथीची भाजी बनवली, वांग्याची भाजी बनवली, अजून ते हे होती. आता शिट्टी झाली त्याची, तर दमायसाठी ठेवलेली आहे कुकरमध्ये. बाजरीच्या भाकरी बनवल्यात, भात बनवलाय. हो का, भात पण बनवलाय. हो का, आज उपवास असतो गुरुवार. आणि ही मिठाई दिली ती कामात माझ्या मिस्टरांच्या एक जणांनी, त्यांच्या घरी लग्न होतं म्हणून ती दिली ती मिठाई. हो का, तर मी तुम्हाला आज ब्लाऊज दाखवणार होते, पण सॉरी फ्रेंड्स, मी आज दाखवणार नाही. मी तुम्हाला उद्या दाखवते ब्लाऊज माझ्या रिलेटिव्हचा मी शिवलेला आणि मी डिझाईन केलेला. हो का, बाजरीच्या भाकरी पण बनवलेल्या आहेत. हो का, तुम्हाला दाखवते एक मिनिट. हो का, आपली टप्पी काय करते बघूया. टपी, हो का, टपी इथं झोपली. आता तिला पण आम्ही जेवायच्या आधी तिला खायला देणार आहे. 2 तासापूर्वी दिलतं तिला. इथं दारात तिला बांधली बघा. टफी का झोपली, टफी आपली शांत झोपली. मग अशीच तिने खाल्ली, त्याच्यामुळे ती झोपली. आणि हो का, इथं बांधले तिला, तिला साखळी आणायची. ते आता सारखी बाहेर पळती आणि घरामध्ये पण येते, त्याच्यामुळे इथं बांधले तिला. तुम्ही बघू शकता का, असं बांधले की दारात ती करते. ते अजून लहान पिल्लू असल्यामुळं तिला सोशीचं कळत नाही, ती घरातच येऊन करते, त्याच्यामुळं बांधले. तर कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही, नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बाय.